देवळात गेलो होतो मध्ये, तिथे विठ्ठल काही दिसेना. देवळात गेलो होतो मध्ये, तिथे विठ्ठल काही दिसेना. रखुमाई शेजारी नुसतीच वीट. म्हटलं रखुमाई तर रखुमाई, कुणाच्या तरी पायावर डोकं ठेवायचं. पायावर ठेवलेलं डोकं मी अलगद काढून घेतलं, पुढे मागे आपल्यालाच लागेल म्हणून. आणि जाता जाता सहजच रखुमाईला म्हणालो, विठू कुठे गेला, दिसत नाही. रखुमाई म्हणाली, कुठे गेला म्हणजे? उभा नाही का माझ्या उजव्या अंगाला? मग मीही स्वतःची खात्री करून घ्यायला परत एकदा वळून पाहिलं आणि म्हणालो, तिथे तर कोणीच नाही.